Raksha Khadse खासदारकी फायनल प्लस एकनाथ खडसे विधानसभा फायनल. पवारांना सोडणार, फक्त सांगून जाणार, खडसेंचे latest statement. Girish Mahajan plus Fadnavis, फक्त याच दोन अडचणी, त्यातील एक बंदोबस्त हायकमांड करेल. जळगाव गणित जुळवले जातील, एकनाथ खडसे पुन्हा भाजपचा माणूस दिसतील. नेमकं घडलंय का? भाजपनं बुधवारी लोकसभेच्या 20 उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर करत त्यात 13 स्टँडिंग खासदारांची उमेदवारी कायम ठेवली, तर 7 नवीन चेहरे लोकसभेच्या रिंगणात उतरवले आहेत. यात पहिल्या यादीत समावेश न झालेल्या नितीन गडकरी यांनाही नागपूरमधून उमेदवारी देण्यात आली आहे. या यादीत गडकरींपाठोपाठ दुसरे चर्चेतील नाव ठरलं ते म्हणजे खासदार रक्षा खडसे यांचं. याला कारणही तसंच आहे. एकनाथ खडसे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात गेल्यानंतर रक्षा खडसे यांना यंदाचं लोकसभेचं तिकीट मिळणार नाही अशीच चर्चा एकनाथ खडसेंच्या पक्षबदलापासून सुरू होती. परंतु भाजपनं पुन्हा एकदा रक्षा खडसे यांनाच उमेदवारी देऊन एक प्रकारे धक्कातंत्राचा वापर करत दुसरीकडे महाविकास आघाडीचीही कोंडी केल्याचं दिसून येत आहे. अर्थात यामागे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची मोठी खेळी असल्याचं म्हटलं जातंय. याचं कारण म्हणजे गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांचं राजकीय हार्डवेअर अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. असं असताना खडसेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं गिरीश महाजन रक्षा खडसेंना यंदा उमेदवारी मिळू देणार नाही अशी राजकीय चर्चा होती, परंतु झालं ते उलटच. दुसरीकडे जळगाव लोकसभा मतदारसंघात मात्र गिरीश महाजन यांनी स्टँडिंग खासदार उन्मेष पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम केला. त्यांची उमेदवारी कापून विधान परिषदेच्या माजी आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपनं बुधवारी लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली. इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही भाजप धक्कातंत्राचा वापर करून जास्तीत जास्त नवीन चेहऱ्यांना संधी देईल अशी शक्यता होती, परंतु भाजपनं तब्बल 13 विद्यमान खासदारांना पुन्हा संधी दिली आहे. भाजपानं रावेर लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. गेल्या काही दिवसांपासून दिग्गज नेते एकनाथ खडसे यांच्या भाजपात जाण्याची चर्चा सुरू होती. खुद्द रक्षा खडसे यांनीच सासऱ्यांनी भाजपात परत यावं असं आवाहन केलं होतं, परंतु खडसे यांची भाजप विरोधातील वक्तव्य पाहता रक्षा खडसे यांना भाजप पुन्हा तिकीट देते का असाही प्रश्न उपस्थित होत होता. परंतु आता चित्र स्पष्ट झालंय. रक्षा खडसे यांना उमेदवारी देऊन भाजपानं रावेर मतदारसंघात महाविकास आघाडीसमोर पेच निर्माण केलाय. आता भाजप विरोधात लढायचे की ती जागा कमी क्षमतेचा उमेदवार देऊन सोडायची या द्विधा मनस्थिती शरद पवार गट असणार आहे. रक्षा खडसे यांना तिकीट जाहीर होताच नाशिक दौऱ्यावर असलेल्या शरद पवार, एकनाथ खडसे आणि खडसेंची मुलगी रोहिणी खडसे यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली. या चर्चेत नेमकं कोणते मुद्दे समोर आलेत हे समजू शकलं नाही, परंतु रक्षा खडसे यांना भाजपकडून उमेदवारी दिल्यानंतर पुढील रणनीती ठरवण्यासाठी बैठक झाल्याचं समजतंय. दरम्यान रक्षा खडसे यांची उमेदवारी जाहीर होताच खडसेंनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भाजपनं रक्षा खडसेंना जरी उमेदवारी दिली असली तरी राष्ट्रवादी जो उमेदवार देईल त्याचा प्रचार करणार असं खडसेंनी सांगितलंय. परंतु खरी परिस्थिती पाहता एकनाथ खडसे हे रक्षा खडसेंना छुपा पाठिंबा देण्याची शक्यता आहे.
कारण रक्षा खडसेंना उमेदवारी मिळाल्यास आपण त्यांच्या विरुद्ध लढणार नाही अशी भूमिका एकनाथ खडसेंनी आधीच जाहीर केली होती. आता भाजपनं रक्षा खडसेंना उमेदवारी दिल्यानं एकनाथ खडसे राष्ट्रवादीकडून त्यांच्या विरुद्ध लढणार नाही हे स्पष्ट झालं असलं तरी महाविकास आघाडी या ठिकाणी उमेदवार देणार की नाही, उमेदवार देणार तर मग तो तेवढ्या क्षमतेचा असणार का, अशी चर्चा रंगली आहे. दुसरीकडे भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांनी रक्षा खडसेंना उमेदवारी देऊ नये, एक प्रकारे एकनाथ खडसेंची कोंडी केल्यासारखंच म्हटलं जात आहे. कारण समजा भाजपनं रक्षा खडसे यांना उमेदवारी नाकारली असती तर साहजिकच एकनाथ खडसे किंबहुना महाविकास आघाडीने या ठिकाणी तगडा उमेदवार दिला असता. अनेक जाणकारांच्या मते तो उमेदवार स्वतः एकनाथ खडसेही असू शकले असते. अशावेळी भाजपची रावेरची सीट पडण्याची शक्यता जास्त होती. यंदा भाजपला 400हून अधिक खासदार निवडून आणायचे असल्यानं त्यांना एक एक जागा महत्त्वाची आहे. त्यामुळे रावेरला रक्षा खडसे यांना उमेदवारी नाकारून भाजपला रिस्क घ्यायची नव्हती. रक्षा खडसे यांना उमेदवारी दिल्यानं भाजपनं या ठिकाणी एका दगडात दोन पक्षी मारलेत. एकतर खडसे कुटुंबातीलच उमेदवार असल्यानं त्याला स्थानिक विरोध नसेल. एकनाथ खडसेही सुनेला निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील असतील. त्यामुळे रावेरची भाजपची सीट निश्चित होईल, तर दुसरीकडे या ठिकाणी एकनाथ खडसे यांच्या विरोधी कारवायांना लगाम घालता येईल. सुनेला तिकीट मिळाल्यानं एकनाथ खडसे शांत होऊन महाविकास आघाडीला एक प्रकारे ही जागा भाजपला सोडावी लागेल. या सर्व राजकीय वास्तवापासून एकनाथ खडसे हे विरोधी पक्षात तरी असले तरी केवळ जागा गमवावी लागू नये म्हणून रक्षा खडसेंना उमेदवारी दिल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. तर भविष्यामध्ये एकनाथ खडसे हे पुन्हा भाजपची वाट धरतील. फक्त फडणवीस आणि गिरीश महाजन हा काटा बाजूला झाला पाहिजे अशी ही चर्चा. कारण याआधीच खडसेंनी स्टेटमेंट दिले होतं की मी पक्ष सोडला तर पवारांना सांगूनच सोडेल आणि कुठं ना कुठं याची कुणकुण पवारांना सुद्धा लागली आहे. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.